अभंग आणि टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानोबा तुकारामाचा नामघोष करत हजारो वैष्णव शुक्रवारी पुण्यनगरीत दाखल झाले. तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज या दोन्ही पालख्यांचेही पुणेकरांनी जल्लोषात स्वागत केलं. श्रद्धा, समर्पण व भक्तीच्या या अनुपम सोहळ्यानं संपूर्ण शहर विठ्ठलमय झालंय. पुण्यात 2 दिवस पालखीचा मुक्काम असणार आहे. उद्या रविवारी पहाटे दोन्ही पालख्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होतील. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात prahaarnewsline. Dehu आणि आळंदीतून मार्गस्थ झालेल्या दोन्ही पालख्या चोख बंदोबस्तात पुण्यात दाखल झाल्या. प्रथेप्रमाणे जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील नरवीर तानाजीवाडी परिसरात दोन्ही पालख्यांनी शुक्रवारी दुपारी काही क्षण विसावा घेतला. कपाळी चंदनाचा टिळा, गळ्यात माळा, हाती भगव्या पताका, डोईवर तुळशी वृंदावन आणि मुखी ज्ञानोबा तुकारामचा नामघोष वारकरी करत होते. हा भक्तीचा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी जनसागर लोटला होता. पाटील इस्टेट चौकातून पालखी पुणे शहराच्या दिशेनं मार्गस्थ झाली. संचेती हॉस्पिटल चौकात संत तुकाराम महाराज यांच्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली. रात्री 9:10 जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी नाना पेठेतील श्री निवडुंगा विठोबा मंदिरात मुक्कामासाठी पोहोचली. भवानी पेठेतील श्री पालखी विठोबा मंदिरात श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी रात्री 10:40 दाखल झाली. पालख्यांचे मंदिरात आगमन होताच मंदिर प्रशासनाकडून त्यांचे स्वागत करण्यात आलं. पादुकांचे पूजन करून अभिषेक करण्यात आला. दही भाताचा नैवेद्य दाखवून आरतीनंतर पुन्हा दर्शनवाऱ्या सुरू करण्यात आल्या. रात्रभर येथे दर्शनासाठी पुणेकरांची रीघ लागलेली होती. रात्री पालख्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मध्यवर्ती पेठामध्ये भजन कीर्तन प्रवचन कार्यक्रम सुरू होते. वारकऱ्यांसाठी भोजन व्यवस्था करणारे कार्यकर्ते आणि वारकऱ्यांसोबत संवाद साधणारे पुणेकर असं वातावरण ठिकठिकाणी दिसलं. शनिवारी सकाळपासून पालखी व पादुकांच्या दर्शनासाठी श्री निवडुंगा विठोबा मंदिर आणि श्री पालखी विठोबा मंदिरात पुणेकरांनी गर्दी केली होती. अनेकांनी सहकुटुंबासह रांगा लावून दर्शन घेतलं. सगळीकडे विठुनामाचा गजर सुरू होता. त्यामुळे अवघं शहर विठ्ठलमय झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील भवानी पेठेतील पालखी विठ्ठल मंदिरात पोहोचल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी पादुकांचं दर्शन घेतलं. माऊलीच्या दर्शनानं तृप्त झालो अशी भावना त्यांनी व्यक्त केली. पालखी सोहळा वैभव आहे. उत्साहाने वैष्णव या पायी पालखीत सहभागी होतात. हे भगवान धर्माचं दर्शन आहे असं ते म्हणाले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी prahaarnewsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.